माझ्या जीवनात ते मला दिसलं नाही प्रभू, पण तुला धन्यवाद का तू मला धरूनच ठेवलं. तू प्रार्थना कमी होऊ दिली नाही, तू वचन कमी होऊ दिलं नाही, तुझ्या प्रती माझा आवेश कमी होऊ दिला नाही.
Yes, Lord.
हो, मी पाहतोय. हो, hallelujah. Thank you, thank you Holy Spirit. देव पाखर घ्यायला सुरुवात झालाय. अभिषेकाची चादर मी पाहतोय प्रत्येकांवर, प्रत्येकांवर ज्यांनी या संघर्षामध्ये प्रभूला सोडलं नाही. बघ देवाचा अनुग्रह बघ कसं तुझ्या अंगावर उतरत आहे. देवाचा अभिषेक बघ मस्तकापासून पूर्ण शरीरावर तुझ्या झळकत आहे. Come on, feel the presence of God, feel the anointing of God. बघ देव तुला सोडत नाहीये, बघ देव तुला सोडत नाहीये. जर तू विश्वासू आहे तर तुझा देव तुझ्यापेक्षा डबल विश्वासू आहे.
Yes, hallelujah.
तुझं पारितोषिक प्रभू तुला नक्की देईल.
Amen.
कारण देवाने पाहिलं तर तुला मी अभिवचन दिलं पण ते तुला मिळालं नाही. संघर्ष करतोय, लोकांचे बोलणं पण ऐकतोय, तुझं मन पण कधी कधी तुझा विरोध करतं. काय भेटतं प्रार्थनेत जाऊन, काय भेटतं देवाचं वचन वाचून, काय भेटतं देवाची सेवा करून? पण तू तुझ्या मनाचं ऐकलं नाही, तू लोकांचं ऐकलं नाही, तू तुझ्या घरच्या विरोधातून जाऊन देवाचं काम करतोय, तू मनाला मारून देवाचं काम करतोय. देवाने पाहिलं सिस्टर ब्रदर, तू पर्याय बदलला. देव तुझ्या प्रती आनंदी आहे. तुझा समय पूर्ण झाला, तुझा दिवस आज आलाय, तो देव तुझ्यासाठी करणार. त्या देवाकडे आशेने बघ आणि तो तुला बळवंत करल, तो तुझा आनंद पूर्ण करल. जे तू मागतो प्रभू ते सिद्धीच देईल. तू पण साक्ष देशील. मी तुला